कोणी सांगू शकते का? आमचे रघुपतीजी फंदे भाऊ समोर आले आणि रामटेकमध्ये आमच्या संस्थेचे मार्गदर्शक जयरामजी महाजन साहेब समोर आले आणि त्यांच्या मागे समोर आले आणि करून दाखवलं. कोणी आश्वासन देऊन टाका, 25 लाख देईन, 22 लाख देईन, त्या लाखाला काही अर्थ नाही. ती श्रद्धा पाहिजे. भगवंत त्या ठिकाणी उपस्थित होतो की माझ्या बाबाचा सेवक गरीब नाही, एक एक रुपया जरी दिला तर माझ्या भावाच्या भवन बनान. बंडू भाऊ, त्या दिवशी एक दानदाता आला. मी नगरधनचे आमचे संचालक सरोदे भाऊ, सरोदे भाऊ, 25 पिपे एका जणांनी तेल दिलं, बरोबर दान दिलं. तो माणूस कमी आहे का, माग आहे का? नाही आहे ना? किती समोर आहे. मग रामटेकला मी त्या दिवशी एका जणांना सांगितलं, मी आकडा सांगत नाही, गुप्त दान ठेवला, इतने पीपे तेल के दे दूंगा कि जो महाभंडार बनने वाला है. गरीब माणूस काय त्याच्या मोठं मान. साखराचे 10 पोते होऊन गेलेले आहेत, अजून बाकी आमची साखर लागते का नाही तर माहित नाही, कारण की कार्यक्रमच तसा आहे. म्हणून हात जोडून विनंती करतो, तुमच्या गावात कार्यक्रम आहे मलाही माहित आहे. मला नाटकर साहेबांनी खरं वचन दिलं, मी आपला कार्यक्रम आवरता घेईन पण रामटेकला जरूर येईन. याला म्हणतात मार्गदर्शक. आणि मार्गदर्शकाची जर सेवक ऐकत नसेल तर तो मार्गदर्शक कोण्या कामाच्या? मी सरळ म्हणतो, बरोबर आहे. मार्गदर्शकांनी आदेश लाभला. अरे रामटेकवाल्याच्या ज्ञान केंद्र मानव मंदिर नाही आहे, मानव मंदिर तर खूप बनलेले आहे, पण ज्ञान केंद्र माझ्या बाबाचे आहे. आणि 3 तारखेला पावलावर पाय ठेवून भव्य रथ यात्रा आहे. आता रामटेक नगरी जाऊन पहा, किती प्रभू रामचंद्राच्या नगरीमध्ये तिथं 2000 वाया ज्यांनी कळस घेऊन एक रथ यात्रा निघालेली आहे. जागा नाही तिथे उभे राहायला, पण आम्ही बाबाचे सेवक ते कळस यात्रा पाहण्याकरता नाही थांबलो, आम्ही आपल्या बाबाच्या कार्यक्रमाला आलो. ती कळस यात्रा बाबाची तुम्हाला 3 तारखेला रामटेक बस स्टॉप शांती हॉल पासून दिसेल की खरोखर रामटेक वाल्यांनी पुण्य केलं का का केलं. आम्ही त्या ठिकाणी आपलं इमान विकलं नाही, नाहीतर त्या ठिकाणी भगवंताची परीक्षा आहे, भगवंत तेथूनच खेदून देते. आणि तो आश्रम आम्ही सर्वांच्या स्वाधीनही करून टाकलेला आहे, कारण की आपलं नाही. ज्यावेळेस खापरखेड्याच्या दान घेऊ शकतो तर त्याला तिथे हक्कदार बी तर बनवलं पाहिजे. मग ज्या ज्या गावच्या दान आलेला आहे तो सर्वात हक्काच्या वाटेकरी आहे, आणि नाही बी आला असेल तर तोही वाटेकरी आहे. आपण आज आहो भाऊ, उद्या नाहीये, आपली येणारी पिढी आहे. म्हणून फाउंडेशन बॉडी त्या ठिकाणी तयार करून त्यांना सांगितलं, राजकारण करून या आश्रमचा सत्यानाश करायचा नाही, आणि जर तुम्ही करण्याचा प्रयत्न केला तर भगवंतही तुम्हाला सोडणार नाही, कारण की तिथं दैवी शक्ती प्राप्ती झालेली आहे. जो करते त्याला सरळ सांगते, तू यहाँ से निकल जा, तू अपना धोपटी बेलना मान और निकल जा, क्योंकि मेरे गरीब बच्चे ने, मेरे सेवक लोगों ने इतना बड़ा काम किया है. अरे महान त्यागी बाबा जुमदेव जी तुम्हारे लिए टावरी हॉस्पिटल में रोए, बाबा जुमदेवजी टावरी हॉस्पिटलला डोळ्यातून पाणी पाडलं. आनंदरावजी नाटकर बाबाच्या भेटीला टावरीला गेले. बसल्या तिथं विचारा, बाबा खूप दुःख होतं, त्याच्या डोळ्यातून पाणी अश्रू मन भरून येऊन आलेला आहे. आणि आनंदरावजी भेटीला गेले, बाबा तुमची प्रकृती कशी आहे? महान त्यागी बाबा जुमदेवजी आनंदरावजीला म्हणतात, आनंदराव, बेड्डेपारच्या सेवकाचे कसे हाल आहे का? आमच्या आनंदरावजी नाटकर साहेबाच्या डोळ्यातून पाणी पडलं, मी बाबाच्या भेटीला आलो. आणि बाबा म्हणतात, आनंदराव, माझ्या सेवकाचे हाल काय आहे का? किती मोठी दैवी शक्ती बाबाची होती. बाबांनी आपलं दुःख दाखवलं नाही आणि बाबा आपल्यातून निघून गेले. आताच त्या माय माऊलीने, बरोबर आहे, वाराणसी आईने आपले आयुष्य बाबाला दिले आणि आई आपल्यातून निघून लवकर चालली गेली. आणि बाबा आपल्या टिमकीमध्ये राहत असताना आपल्या मुलाकडे अमेरिकेला राहायला गेले नाही. त्यांनी भगवंताला सांगितलं, हे भगवंता, या जगामध्ये दुःखी मानव आहे, मला सेवा करायची आहे. जरी माझा मुलगा एकटा जर अमेरिकेला असेल, त्या जगामध्ये माझे मुलं सर्व माझे मुलं आहे, एकटाच मुलगा नाही, हे माझे मुलं आहे. म्हणजे बाबांनी तुमच्यावर प्रेम ठेवलं म्हणून ही दैवी शक्ती प्राप्ती आहे. आणि म्हणून मी विनंती करत आहे, येणाऱ्या 1 तारखेपासून कार्यक्रम सुरू होईल. खापरखेडे ज्या सेविका आहे, यूट्यूब चॅनलवर यावेळी विशेष कार्यक्रम आहे, मोठ्या मोठ्या LED आहेत. 1 तारखेला तुम्हाला मनोरंजन कार्यक्रम आहे. भिवगडे भाऊला विनंती करतो, आपल्या कलावंत मुलींना लेझीम आहे, जे कला आहे, त्यांना 1 तारखेला घेऊन या. आणि 1 तारखेला त्यांचा कार्यक्रम सुरू होईल. सर्वांच्या रामटेकच्या सेविकांचे बी वाद्याच्या माध्यमातून, डीजेच्या माध्यमातून. आपल्या सेवकिनीला कुठं वेळ मिळणार आहे? अरे नवरात्र राहतो, गरबा राहतो, आपल्या आई बहिणी सेविका तिथं डान्स करायला जातात, गरब्यात नाचतात, मुलं विचारात करतात. मग आमच्या बाबाचा कार्यक्रम आहे, जन्मदिवस आहे 1 तारखेला, त्या ठिकाणी एक सांस्कृतिक मनोरंजन आनंदमय सोहळा सेवक सेविका
जी को प्रणाम। परमात्मा एक। भगवंत प्राप्तीकरिता, निष्काम कर्मयोग साधण्याकरिता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी वर्धमान नगर नागपूर आणि त्याचप्रमाणे मानवधर्म सेवक सेविका बहुउद्देशीय संस्था खापरखेडा तेली यांच्या वतीने आज मानव धर्माच्या भव्य सेवक मेळाव्याचे आयोजन इथे करण्यात आलेले आहे. आणि सकाळी एका भगवंताचं हवन कार्य होऊन एका भगवंताची रॅली या कार्यक्रमास्थळी पोहोचली आणि त्यानंतर भगवान बाबा हनुमानजी, महान त्यागी बाबा जुमदेवजी, आई वाराणसी यांचं पुष्पमालेने स्वागत करण्यात आलं, मान्यवरांचं स्वागत झालं. आणि या भगवंत गुणाच्या चर्चासत्राला सुरुवात झालेली आहे। या संपूर्ण कार्यक्रमामध्ये स्वयं सृष्टी निर्माते भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत। परमेश्वराला माझा प्रणाम। त्याचप्रमाणे दुःखी कष्टी गोरगरीब सेवकांचं अंधकारमय जीवन प्रकाशात आणणारे मानव धर्माचे प्रणेते आणि आपणा सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत। बाबांना माझा प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेवच्या कार्याला अहोरात्र साथ देणारी, आपलं आयुष्य महान त्यागी बाबा जुमदेवजींना देणारी लाडकी आई वाराणसी उपस्थित आहे। आईच्या ममतेला माझा प्रणाम। आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष साहेब, तसेच उद्घाटक साहेब, तसेच माझे मार्गदर्शक सन्माननीय धर्मराजजी बावनकुळे साहेब, उपस्थित सर्व वडीलधारी मार्गदर्शक, ज्येष्ठ सेवक, आमचे मामाजी सन्माननीय बन्नूजी येळणे साहेब आणि उपस्थित मंचावरील सर्व कार्यकर्ते, मार्गदर्शक, ज्येष्ठ सेवक आणि खाली बसलेले सर्व सेवक सेविका, बालक बालिका आणि आजच्या कार्यक्रमाला सुंदर अशा वाणीतून संचालन करणारे आमचे मित्र जितूभाऊ सरोदे, सर्वांना माझ्या एकसाथ नमस्कार। आजच्या संचालक साहेबांनी मला मार्गदर्शन करायला सांगितले, पण मी मार्गदर्शन करू शकणार नाही, कारण माझी बुद्धी तितकी नाही। पण माझ्या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी चर्चा बैठकमधून मी जे काही शिकलो, जे काही विचार माझ्या मनात येईल ते मी आपणासमोर सादर करीत आहे। आतापर्यंत भरपूर अशा मार्गदर्शकांनी इथे मार्गदर्शन केलं, छान नृत्य सुद्धा इथे झालं। त्या नृत्यामधून आपल्याला खूप काही शिकायला मिळालं आणि झालेल्या मार्गदर्शनातून सुद्धा आपल्याला खूप काही शिकायला मिळालं, ते सर्वांनी ग्रहण केलं पाहिजे। मानव धर्माचा सेवक आपण ज्यावेळेस या मार्गामध्ये येण्याच्या आधी कितीतरी नाना प्रकारचे दुःख आपल्या कुटुंबावर होतं। कुठलाही देवी देवता, वैद्यवाणी, डॉक्टर आपल्या दुःखाला थारा लागला नाही, म्हणून आपल्याला कोणाच्या तरी माध्यमातून कळते की एक परमात्मा एक मार्ग आहे आणि त्या मार्गामध्ये कितीही वर्षाचे दुःख असेल, वैद्यवाणी असेल किंवा शारीरिक रोग असेल, असाध्य रोग असेल, या परमात्मा एक मार्गामध्ये दूर होते आणि त्या व्यक्तीचे ऐकून आपण या मार्गामध्ये येतो, मार्गामध्ये येतो, मार्गदर्शकाकडे जातो। मार्गदर्शक आपल्याला फक्त 3 दिवसाचे शब्दाचे साधे कार्य देते। त्या 3 दिवसाच्या शब्दाच्या साध्या कार्यामध्ये आपल्याला 70-75% आराम लागतो। कशी ही भगवंत कृपा। महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्या परिवाराचे दुःख दूर करून त्यांना कुठंतरी वाटलं की माझ्या परिवारावर तर खूप दुःख आहे, पण माझ्यासारखे कितीतरी सेवक या पृथ्वी तलावर आहे आणि त्यांना या भगवत कृपेची गरज आहे। म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्या गरीब सेवकाकडून 1 रुपया घेतला नाही।
आणि ही परमेश्वरी कृपा फुकटामध्ये वाटून दिली। जर महान त्यागी बाबा जुमदेवजींनी विचार केला असता की प्रत्येक कुटुंबाकडून एक एक रुपया काढतो आणि माझ्या त्याच्यावर प्रपंच चालेल, तर आज अदानी अंबानींच्या लिस्टमध्ये महान त्यागी बाबा जुमदेवजींचा नंबर राहिला असता। कोणी कोणी सेवक महान त्यागी बाबा जुमदेवजींच्या घरी निवासस्थानी, आपण सर्व शेतकरी वर्गातून आहो मित्रांनो, शेतकरी असल्यामुळे माझ्या शेतामध्ये टमाटर, मिरची, वांगे सर्व काही पीक आपण घेतो आणि सेवकांना वाटायचं की मी माझ्या बाबांच्या भेटीला जात आहो तर त्यांच्यासाठी काही घेऊन जायचं। एका सेवकाने महान त्यागी बाबा जुमदेवजींच्या घरी टमाटर, मिरची, वांगे नेले तर महान त्यागी बाबा जुमदेवजी त्यांना म्हणत होते की जर मी आज तुझ्याकडून हे भाजीपाला, टमाटर, मिरची, वांगे घेतले तर तुझ्याकडून घेतले आणि तुझ्यासारखे कितीतरी सेवक माझ्याकडे आहेत, जर एका सेवकाकडून घेतले तर काही नाही, पण इतके सेवक आज या मानव धर्मामध्ये आहेत, जर प्रत्येकाकडून काही ना काही घेतलं तर माझ्या घरी जागा राहणार नाही, असे महान त्यागी बाबा जुमदेवजींचे विचार। कुठलाही परिस्थितीची जाणीव न करता ऊन, वारा, वादळ, पाऊस, कुठलाही हवामान असो, महान त्यागी बाबा जुमदेवजींनी खेडोपाडी जाऊन बंडी बैलाने दौरे केले आणि या भगवंत कृपेचा प्रचार आणि प्रसार केला। मानव धर्माचा सेवक जेव्हा साध्या कार्यात असतो, 3, 7, 11, 21, 41 आणि 42च्या त्यागाचे कार्य होते। सेवकांचे नऊ हवन पूर्ण झाले। सेवक कालांतराने कुठंतरी जुना झाल्यावर या मानव धर्माला, या परमेश्वरी कृपेला विसरत जातो आणि दुःखाला पात्र होतो। महान त्यागी बाबा जुमदेवजींनी चार तत्व, तीन शब्द, पाच नियम, बाराखडीचं कुंपण आपल्याला दिलं आणि त्या कुंपणामध्ये जर जो सेवक राहिला, वागला, चालला तर त्याला त्याच्या पायाला काटा सुद्धा रुतणार नाही। हे महान त्यागी बाबा जुमदेवजींचे शब्द आहेत। एकता आहे की इतका अवाढव्य, सुंदर असा, गोड असा कार्यक्रम आज आपण या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहोत। एकदा या खापरखेडा शाखेतील कार्य सेवकांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या, कारण इतक्या कमी सेवकामध्ये इतका अवाढव्य कार्यक्रम होणं हे पॉसिबल नाही आहे। म्हणून सेवकांनी प्रत्येक गावामध्ये एकता ठेवायला पाहिजे। कोण काय करते या गोष्टीचा विचार न करता मी काय करतो, माझे कर्म कसे आहे या गोष्टीचा प्रत्येक सेवकांनी विचार करायला पाहिजे, कारण ही भगवंत कृपा पिढोने पिढी काम करणारी आहे। महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्या मार्गदर्शनात म्हटलं आहे, इस शक्ति को कोई मिटा नहीं सकता, इस शक्ति को कोई खरीद नहीं सकता, किसी के बाप की औकात नहीं है। ये परमेश्वरी कृपा तत्व शब्द नियम पे कार्य करने वाली है। जो सेवक या तत्व शब्द नियमाला जागेल त्याच्या जीवनामध्ये प्रकाशच राहील आणि ज्याने या तत्व शब्द नियमाला गालबोट लावण्याचा प्रयत्न केला तो सेवक कधीही सामोर जाणार नाही। आज इतकी संख्या आपल्या मानव धर्मामध्ये वाढलेली आहे. संपूर्ण नागपूर जिल्हा, भंडारा जिल्हा, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, मध्य प्रदेश. आताच साहेबांनी सांगितलं, बालाघाट रायपूरवरून त्या रामटेकच्या 3 एप्रिलच्या कार्यक्रमामध्ये रथयात्रा येणार आहे. त्यांच्या मार्गदर्शनामधून आम्ही त्यांचे मार्गदर्शन ऐकण्यासाठी प्रत्येक वेळोवेळी कार्यक्रमात जात असतो. मथुर साहेब इतके सुंदर मार्गदर्शन करतात. रामटेकला सुंदर असं ज्ञान केंद्र त्यांनी निर्माण केलं आहे येणाऱ्या पिढीसाठी. यांची पिढी आता जसे नाटकर साहेब आहेत, आनंदरावजी नाटकर बेर्डेपार, हे आम्हाला प्रत्येक वेळेस चांगले चांगले मार्गदर्शन करतात. पण यांच्या गेल्यानंतर आम्हाला मार्गदर्शन कोण करेल? त्यांचा वारसा कसा समोर टिकेल? येणारी मानव धर्मातली पिढी कशी कार्य करेल? येणाऱ्या मानव धर्मातल्या पिढीला तत्वशब्द नियम कसे समजेल? याकरिता आपल्याला लक्ष द्यायची गरज आहे. कारण आजच्या मानव धर्माचा जो युवा सेवक आहे हा तत्वशब्द नियमाला जागत नाही. तो आज पण व्यसनाधीन होत आहे. कुठतरी धूम्रपान, खर्रा, दारू, जुवा या व्यसनामध्ये आज सेवक चाललेला आहे. करिता महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्याला चर्चा बैठक लावून दिली आहे. ती कशासाठी? कारण माझ्या मानव धर्माचा सेवक हा अडाणी आहे, त्याला तत्वशब्द नियम काय आहे त्याची जाणीव झाल्या पाहिजे. तीर्थ कसा बनवायचा, किती फुकानं तीर्थ बनवायचं, दुःख कसे दूर होतात हे या चर्चा बैठकमध्ये माहीत होते आपल्याला. कारण आजचा हा युवा सेवक हा चर्चा बैठकमध्ये येत नाही. आम्ही आमच्या गावामध्ये प्रत्येक गुरुवारी चर्चा बैठक घेत असतो. त्या गुरुवारच्या चर्चा बैठकमध्ये आमच्या अवाढव्य भवन बांधलं आम्ही चाचेरमध्ये. पण शोकांतिका अशी आहे की एखादा मोठा सेवक संमेलन घेतला किंवा कार्यक्रम घेतला, त्या कार्यक्रमामध्ये भरपूर गर्दी दिसते, पण आजच्या सेवक या चर्चा बैठकला येत नाही. कारण मला उभं केलं, मला काही विचारलं तर मी काय सांगेन, माईकवर बोलायच्या वेळेस आपले हातपाय लवर लवर कापतात. जर चर्चा बैठकमध्ये सेवक सेविका गेला तर ही परिस्थिती येणार नाही. येणारे हे लहान लहान मुलं आहे, हे जर चर्चा बैठकमध्ये गेले तर यांना समोर काहीतरी बोलू शकतील, काहीतरी सांगू शकतील किंवा मानव धर्माबद्दल यांना ज्ञान येईल. आज प्रत्येक राजकीय व्यक्ती परमात्मा एक मार्ग काय आहे महाराष्ट्र शासनापर्यंत ही गोष्ट पोहोचली आहे. कारण जे कार्य महाराष्ट्र सरकार करू शकलं नाही ते या महान त्यागी बाबा जुमदेवजींच्या परमात्मा एक या मार्गाने करून दाखवलं. दारूबंदी भरपूर मोठा महाराष्ट्र सरकारवर प्रश्न होता, पण काही सेवक अहंकाराच्या मार्गामुळे महान त्यागी बाबा जुमदेवजींच्या नावाचे पुरस्कार आपल्या नावाने घेतात. किती मोठी शोकांतिका आहे. माझ्या बाबा, माझे महान त्यागी बाबा जुमदेवजी जर आज स्वर्गातून बघत असतील तर अरे अरे काय या परमात्मा एक सेवकांची अवस्था झाली. मी इतकं सोन्यासारखं यांना शिदोरी दिली पण यांना खायची सुद्धा आज जाणीव राहिलेली नाही असे बाबा म्हणत असतील. म्हणून आजच्या प्रसंगी
नमस्कार. आपण एका भगवंताचे प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक।
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी टिमकी पेठ नागपूर नागपूरच्या वतीने बाबा जुमदेवजीच्या आदेशानुसार आज खापरखेडा या गावी सेवक संमेलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तसेच या चर्चा एका भगवंताच्या चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच आई वाराणसी उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. तसेच सेवक सेविका बालसेवक व पाहुणे मंडळी हे सर्व उपस्थित आहेत, त्यांना माझ्या आयुष्यात नमस्कार. पहा, आजच्या जमान्यामध्ये महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या काळामध्ये जसं आमचे आजोबा मार्गात आले समजा, तर आमच्या आई वडिलांना ते दुःख माहीत होते, पण न्यू पिढी म्हणजे आमच्या जनरेशनमध्ये हे दुःख माहीत नाही. आम्ही मानव धर्माकडे लक्ष म्हणजे दूरच करतो, कारण की आपल्याला भगवंताचे गुण हे माहीत नसतात. आणि त्यासाठी आपल्या गावी आठवडी किंवा पंधरवाडी ही चर्चा बैठक आयोजित केलेली असते, जेणेकरून आपण तिथं जाऊन आपल्या मानव धर्माचे नियम तत्व शब्द जे महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्याला बाराखडी आखून दिलेली आहे आणि त्याचा फायदा आपण आपल्या जीवनामध्ये कशा करून घेऊ शकतो ही त्या चर्चा बैठकीमध्ये आपल्याला माहीत होते. आताच्या जमान्यामध्ये तर मुलांना जास्त भगवंतापेक्षा इंटरनेटवर जास्त विश्वास आहे. इंटरनेटवर पण विश्वास ठेवा तसं माझं म्हणणं नाही की नको ठेवा म्हणून, पण एक लक्ष आपण एका भगवंताकडे लावून जरी आपण एक आपलं योग मागितला तर तो योगाचा आपल्याला उद्धार का होते ह्या जीवनामध्ये ही त्या मुलांना मुलींना समजते. कारण की इंटरनेट हा बाबांच्या भक्तीसमोर फेल पडलेला आहे. ज्यावेळेस बाबा जुमदेवजी डॉक्टर मनोला अमेरिकेत नेऊन दिले होते, त्यावेळेस एक ग्रह आपल्या पृथ्वीवर पडणार होता. त्यावेळेस महान त्यागी बाबा जुमदेवजीचे भक्ती, त्या भक्तीमुळे तो ग्रह समुद्रामध्ये पाडण्यात गेला आणि त्यावेळेस सायंटिस्ट सुद्धा तो ग्रह पाडू नाही शकले. त्यावेळेस आपल्या महान त्यागी बाबा जुमदेवजीची भक्ती ही कामामध्ये आलेली आहे. तसंच महान त्यागी बाबा जुमदेवजींना विश्वास होता त्यांच्या भक्तीवर आणि आपल्याला विश्वास आहे इंटरनेटवर. आजकालची दुनिया ही मला तर मोबाईलमध्येच व्यस्त आहे, मानव धर्माकडे तर दुर्लक्षित झालेलं आहे. पण एक चित्त एक लक्ष आणि एक चित्त एक लक्ष राहून जर आपण भगवंताचे कार्य केले तर माझा अनुभव आहे की आपण कुठंच मागं नाही राहू शकत. कोणत्याही कार्यक्रमात असो, कोणत्याही सहभागात असो, शिक्षणाच्या माध्यमात तर आपण खूप सारा आपला फायदा आहे, जेणेकरून आपण भगवंताला सामोर ठेवून जर कोणता योग मागितला तर या योगामध्ये आपण अयशस्वी कधीच नाही ठरू शकत. जसं दूध हा पवित्र आहे हे सर्वांनाच माहित आहे, तसंच जसं ज्यांना आई नाही आहे त्यांना विचारा की आईची किंमत काय आहे. ज्यावेळेस आपण कितीही बेईमानी करून, किती काही काही करून असत्याच्या मार्गाने जरी आपण चालत असू, पण एक दिवस आपल्याला सत्याच्याच मार्गावर जगायचं आहे. कारण की हा दूध हा पवित्र आहे याचा अर्थच असा आहे की माणूस हा जिंदगीभर असत्याचे जरी मार्ग करत असेल पण शेवट तो जाईल तर सत्याच्याच मार्गाने जावे लागेल. जरी आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला तरी मार्ग हा स्वतःला निवडा लागते. त्या मार्गांना किती वाईट व्यसन काही जो काही येत असेल ते लक्षात ठेवून आपण जर आपल्या भगवंताचे कार्य करून भगवंताला योग मागितला, आपल्या जीवनामध्ये आपण हमेशा सफल होतो, असे माझे मत आहे। आणि आपल्या जीवनामध्ये जे काही होतात ते आपले कर्मच होतात। आपण जर आपले नशीब जर बदलवायचे असतील तर आपण आपले कर्म करून आपण आपले नशीब बदलवू शकतो, असं माझं म्हणणं आहे। एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करते। सर्वांना माझा नमस्कार।
हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक। भगवत प्राप्तिकरता निष्काम कर्म साधनाकरता परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ नागपूर, महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या आदेशानुसार, त्याच्या आदेशाप्रमाणे असं म्हणता येईल, या तेली खापरखेडा या गावामध्ये सर्व सेवकाच्या सहकार्याने त्यांच्या वतीने या खापर गावामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुद्धा जनरल हवन कार्य संपन्न झाला आणि त्या कार्यानिमित्ताने या पेंडालमध्ये एका भगवंताच्या बैठकीला सुरुवात झाली। म्हणून या बैठकीमध्ये या सृष्टीचे विधाता करवा करविता भगवान बाबा हनुमानजी या ठिकाणी उपस्थित आहेत। बाबा हनुमानजीला माझा प्रणाम। आम्हा तुम्हा सर्वांचे सद्गुरू आणि या मार्गाचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी देहरूपी नाही आत्मारूपी उपस्थित आहेत, तर महान त्यागी बाबा जुमदेवला सुद्धा माझा प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेवच्या कार्याला अहोरात्र साथ देणाऱ्या, बाबासोबत कष्ट करणाऱ्या अशा आमच्या आई वाराणसी या ठिकाणी सुद्धा आत्मरूपी उपस्थित आहेत, त्या आईला माझ्या कोटी कोटी प्रणाम। आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मोठे भाऊ
इकडे
रघुपतीजी यांना माझा नमस्कार। या कार्यक्रमाचे उद्घाटक जयरामजी महाजन यांना माझा नमस्कार। आणि या मंचावर असलेले माझे ज्येष्ठ मार्गदर्शक, ज्येष्ठ सेवक आणि मानविक जे मानवा सेवक आहे सर्वांना माझा नमस्कार। आणि या ठिकाणी बसलेले माझे सेवक सेविका बालगोपाल मित्र मंडळी सर्वांना माझ्या एकसाथ नमस्कार। वेळ कमी आणि बोलाव का, एक अनुभव सांगायला गेला तरी कमी 15 मिनिट लागते। तर त्या अनुभव सांगण्याच्या महत्व नाही तर त्याला नुसतं मायको बोलण्यात काही अर्थ नाही। मा उद्देश तुम्हाला एक अनुभव सांगतो। पितांबर भाऊ, मुबे भाऊ, तुम्ही ते दारूचे वाक्य काढलं मला तेव्हा आठवलं। बाबा तिच्या हयातीमधला अनुभव आहे, पुराणा अनुभव आहे की एक महिला, बाबाने सांगितल्यामुळे आमची महिला कोण्याही देवीपेक्षा, सती रेणुकापेक्षा, कोण्या देवी देवतेपेक्षा कमी नाही, हे बाबाचे शब्द आहेत। म्हणून म्हटलं गरीबदासने कुंभारेने, जगामध्ये देव नाही आणि देव असेल पत्नीला फक्त पत्नी देणं, एक भजन आहे गरीबदासच्या। आणि म्हणून त्या काळामध्ये एक सेवक या मार्गात आला। एक सेवक या मार्गात आल्यानंतर तो एकदा अखंड बेवडा असेल आणि तो मार्गात आल्यानंतर काही दिवस त्यानं कार्य केलं, समाधान झालं, सर्व झालं। भाऊ तुम्हाला सांगतो एक गोष्ट, माणूस सुधारल्यानंतर बाईला खूप गर्व येते नाही। जोपर्यंत माणूस बेवडा राहते, दारू पिते, तोपर्यंत दारू आला तर तिचे हात थरथर कापतात। परंतु ज्या दिवशी आमच्या पतीची दारू सुटली म्हणजे आम्ही माणसापेक्षा बाईवर जातो। तेच त्या काळात घडलं। ते।